नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
नमस्कार, Mulani ऑल इंडिया न्यूजमध्ये आपलं सर स्वागत. आमच्यासोबत आहेत एलाइस डिसल्वा. यांनी जे मौजेच आचोळे ज्या वसई खाजन वेलंचिना आणि वेटलँड व CRZमध्ये जे जागेबद्दल ते भराव माती भराव करतायत आणि त्यांनी कुठल्या ठिकाणी पाठपुरावा केलेला आहे, आम्ही जाणून घेऊया, आपल्या चॅनलच्या माध्यमातून जग जाहीर करूया. तर हे काय घटना आहे आणि कुठल्या अधिकाऱ्यापर्यंत पत्रव्यवहार केलेला आहे? तर साहेब, यालाच डिसोजा साहेब, आपण जे मुद्दा घेतलेला आहे खाजनचा, ते कुठल्या ठिकाणी आहे आणि CRZमध्ये आहे आणि आपण पालकमंत्र्यांशी बी भेट घेतलेली, पालकमंत्र्यांनी आपल्याला काय आश्वासन दिलं आणि कधी भेट झाली आपली?
नमस्कार. हे जे ठिकाण आहे हे आचोळा म्हणजे आचोळा गाव म्हणजे आचोळ्यामध्ये आहे आणि हे नालासोपारा रेल्वे लाईनला लागून पश्चिमेला आहे हे ठिकाण. सर्वे नंबर 46. हा जो संपूर्ण 140 एकरचा प्लॉट आहे तो संपूर्ण खांजन वेटलँडमध्ये आहे आणि वेटलँडमध्ये जवळजवळ 10 फुटाची या लोकांनी भरणी केलेली आहे. त्या संदर्भात मी कोसली साहेब असताना त्यांच्याकडे पाठपुरावा केलेला होता. त्या संदर्भात त्यांची भेटी घेतलेली. त्यांनी तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले कारवाई करण्याचे, पण तलाठी आणि मंडळ अधिकारी काही कारवाई करत नाही. फक्त रिपोर्ट पाठवतात, आम्ही रिपोर्ट पाठवलेला आहे, आमची कारवाई. ऍक्च्युली जर बघायला गेलं तर खरी कारवाई तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांनीच करायची आहे. त्या ठिकाणी साधन सामुग्री त्या लोकांनी जप्त करायला पाहिजे. मागे मी एका प्रकरणात अशी साधन सामुग्री जप्त करायला लावली त्यांना वारंवार, पण यांना कोणाचं प्रेशर आहे या अधिकाऱ्यांना, त्यामुळे ते कारवाई करत नाहीत. कारण याच्यात कोणतरी मोठ्या हस्ती आहेत आणि एखाद्या राजकीय वर्चस्व त्यांच्यावर आहे. आणि मी आता पाठपुरावा केलेला आहे, तहसीलदारामार्फत केलेला आहे. RNPC माझं नेहमी बोलणं चालू असते, मंडळ अधिकाऱ्याशी बोलणं चालू असते.
जर आपण
मॅडमला मी या संदर्भामध्ये पत्र दिलेलं आहे आणि त्या दिवशी जनता दरबारामध्ये मी हा विषय घेतला पालकमंत्र्यांसमोर. पालकमंत्र्यांनी कलेक्टर मॅडमला सांगितलं की याच्यावर काय ती लगेच ऍक्शन घ्यायची आहे. आता बघूया कलेक्टर मॅडम याच्यावर काय कारवाई करतात आणि काय नाही.
काय वाटतं आपल्याला, एवढे कालावधी गेले, एवढे महिने दिवस गेले, नक्की आता पालकमंत्र्यांचा आदेश नक्की होतील का? या आदेशाला केराची टोपली दाखवली जाईल का, कारवाई केली जाईल? आपल्याला काय वाटतं याच्याबद्दल?
माझा तरी असा विश्वास आहे, आजपर्यंत मी जी प्रकरणं घेतलेली आहेत ती सर्व तडीस नेलेली आहेत आणि याच्यातील मी त्यांना कारवाई करणं भाग पडेल. आणि या लोकांनी कारवाई नाही जर केली तर पुढचा माझा आंदोलन असेल, आमरण उपोषण, आणि त्यावेळेला त्यांना कारवाई करणं भाग पडेल कोणत्याही परिस्थितीमध्ये.
ही नक्की प्लॉट किती मोठा असेल आहे, काय आपल्याला अंदाज आहे का याचा?
140 एकरचा प्लॉट आहे आणि त्याच्यात 10 फुटाची भरणी झालेली आहे.
140.
10 फुटाची भरणी होऊन आजूबाजूची गावं आहेत ती संपूर्ण पाण्याखाली जाणार आहेत. म्हणजे नालासोपारा स्टेशन परिसर सुद्धा पाण्याखाली जाणार आहे आणि त्याला जबाबदार सदर बिल्डर असणार आहे. तरी या बिल्डरवर कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.
आता या उपविभागीय अधिकारीकडे आपण भेट कधी दिली होती आणि यांच्याशी बी चर्चा केल्यानंतर त्यांनी कशा प्रकारे आश्वासन दिलं आपल्याला?
उपविभागीय अधिकाऱ्यांना मी फक्त पत्र दिलेलं आहे, या विषयावर चर्चा केली नाही. फक्त माननीय तहसीलदार कोर्टी साहेब असताना त्यांच्याशी याविषयी चर्चा केलेली आहे आणि त्यांनी लगेच माझ्या समोरच मंडळ अधिकारी आणि तलाठ्यांना आदेश दिलेले कारवाई करा.
तर आता त्या
तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांना कोणाचा तरी प्रेशर आहे.
अच्छा, तर मग आता काय वाटतं तुम्हाला, आता ह्या जनता दरबारामधून आपल्याला कशा प्रकारे आश्वासन मिळालं आहे आणि नक्कीच ह्याच्यावर कारवाई होईल असं काय वाटतंय आपल्याला?
जनता दरबारात हे बघा, राजकीय नेते आहेत ते फक्त आश्वासन द्यायचं काम करतात. आपल्याला आपल्या परीने तो मुद्दा तडीस न्यायचा असतो आणि आपल्याला ती कारवाई करून घ्यायची आहे.
जर नाही झाली काही कालावधीत, या काही दिवसात, तर पुढचा तुमचं काय कशा प्रकारे कारवाई करण्याचं भाग पाडण्याचं तुमचं कसं का षडयंत्र असेल, या या आंदोलनामार्फत असेल या अमर उपोषणाच्या मार्फत करणार असाल?
प्रथम मी एखादा मोर्चा आयोजित करेल, त्याच्यावरही नाही झालं तर मी आमरण आंदोलन, आमरण उपोषणाला बसेल. मग त्याची सर्वस्वी जबाबदारी या सरकारी अधिकाऱ्यावरती राहील.
ओके, धन्यवाद साहेब.